रामभाऊचा पोरगा
नेवश्या नेवश्या बैलगाडा शर्यतीतला.
त्याला माहिती चल.
आताच काय मला
आताचा ताई काय आहे?
सुधरून द्या मला ते काय बोलायचं सुधरून द्या.
सुधरून द्या म्हणजे हे पोराला काहीतरी म्हणत असतं आणि पोरग माघारी बोलतं आणि मग ते होय वळायला लावले तू आणि मास्तर मी वळायला लावले होय.
त्याचा माईक लाव.
तुमच्या वर्तनामुळे हो.
आतमध्ये.
कोणी येणार ना काहीतरी एंट्रीचे पहिल्यांदा
कुठं आतमध्ये?
नाही आता फ्रेम मध्ये चालू ठेवायचा का ह्यांची भांडणं चालल्यात तिथे येऊन येऊ चिपटू द्या.
हा येऊन चिपटू दे.
ठीक आहे.
त्याला आउट कर मग.
ए, ओम बाळा इकडे.
थांब तिथं पहिल्यांदा. नाही नाही तिथं त्याला घेऊन थांब आणि सोड तिथनं.
आउट आहे आता.
आहे ना तिथंच थांब. हा इथं येशील बा.
ए बाळा, हो, तिथे येऊन उभा राहा. ठीक आहे, तुला ज्यावेळेस हात करीत
नाही असं होईल.
कोंबड्या कॅमेऱ्यात बघू नका आणि बिंदास बोल कॉन्फिडन्स.
कोपरा कोलपाला असं राखण थांबल्या का तुम्ही थांबायचं.
बापाला असं बोलतात का? अहो नाही मग सर. ए इकडे रे, ए ओम इकडे.
ओम इकडे.
बापाला असं बोलतात का रे? ते पण म्हणतो की नाही अहो ही सारखं ताप देतात. गाप अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. वडिलांना माघार बोलत ती म्हणतात तुला बी ती म्हणतं ना की पोरग माझं ऐकत नाही माघारी बोलायला लागले.
इकडे कुठे चालली?
सर म्हणते काय रे माघारी बोलतो. शिक्षण देतो, खेळ शिकवतो, घरी पण चांगलं वातावरण पाहिजे.
बरोबर. कोण आहे? मॅडम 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 अहो दमा दमा.
चला ready silence roll sound Patil
rolling. हो बोल नका आता.
Roll camera
मला फक्त तुम्ही काही गलती सांगा सर. जगताप सर.
ऐकी दोन अँगल लाव, एक इकडून एक इकडून. ए बाळांनो तुम्ही इकडे ए बाळांनो इकडे. स्टडी फ्रेम ही घालते. हा okay. Roll sound, roll camera,
rolling,
rolling,
action.
ए ओम कशाला माघारी बोलत असतो रे त्याला? बोंबलायला लागलं ना शाळेत येऊन.
आपण त्याला सोबत आहे का बाळासाहेबाला? शाळेत दारू पिऊन यायचं आणि शिक्षकाला बोलायचं.
ए, बालभीम पाटील
आणि संस्कारचे ढोस पाचता का शिक्षकाला? शिक्षकापेक्षा लई हुशारी गेला काय तुम्ही? हा?
तिथला बदला तिथं बी घेतो.
पण चुकीचं आहे बाळासाहेब, तुम्ही माझं ऐकचाल का नाही? माझं ऐकता का नाही? रामभाऊचं बाजूला ठेवा, पण ही चुकीचं आहे का नाही?
काय माहिती ऍक्शन बरं त्याच्यात नुसती ऍक्शन होती. ते काय झालं?
पातळ झाल्या मिशारा. चला कुठं
गाणा चांगलं अख्खा गाव घाबरत होतं पाटला.
हा बरोबर आहे ना आता.
आणि मिशाचा काय करावं होता, पण ह्या बाळूकाकाने दारू पिऊन यायचं आणि मिशी वाढायची.
हा मिशीच राहिली नाही.
दारू आहे का राहिली का मिशी? हा सर इकडे नाही जायचं. आणि मग तू साईडला नाही तर तुला का प्लॅन करायला त्या फोनचा प्लॅन ठरला.
लिंबू लपलं दिसत नव्हतं मिशीत पहिलं.
हा वैताग आला ह्या गावचा, नको वाटायला लागलं. काय झालं पाटील, काय झालं म्हणजे यो बाळू का टाळू गावाला नको नको केलंय. आज एक भांडण सोडले, उद्या आणतो भांडण.
त्याला खाली टेकायचंय त्याला बसा.
हाय सर, टेकायला प्रयत्न करा.
आणि त्याच्या बसायचंय.
अलीकडे सारा वाटते.
उभा राहा की.
ह्यांचं बोलणं चाललंय तेव्हा दिसतोय.
शेवटला दाखवू प्रणवला. हा
2:15 गेले म्हणले.
आपण कोण बोलताय, कुठून बोलताय आपण? हा, मी कांबळेश्वरून बलभीम पाटील बोलतोय.
रोलिंग.
मी बसलो का यांच्या बरोबर आहे गाणावर?
दोन गाणं येतोय आणि आम्ही तुला सांगतो.
कुठून येणार आहे तुम्ही आता?
गाडी दिसेल ना.
इकडून ये ना.
ए हित नाही,
ए पोरा, रणजीच्या का हित नाही ना ते वाड्यातनं बाहेर.
मी नाही येत. गाणं ही हिथं दाखव आणि ती आमिरची ह्याची भेट होती.
ती लावू शकतो
कारण तिथं कंटिन्यू मध्ये छोट्या नाही तिथं.
म्हणजे गाणं हित न जरी आला का ना आता रडल्यावर तरी बी लावू शकतो तो, कारण आम्ही दवाखान्यात नेणार आहे त्याला धरून.
ऐक आता छोट्या येताना असं पूर्ण दिसू दे आता.
बघू बावडे पाणी दे. बावडे पाणी दे.
आपण नाही, आपण लय येत ना. अण्णाचं आहे ना काय तर JCBचं काय
त्यांनी सांगितलं 5 मिनिटं आधी, 15 मिनिटं आधी फोन करा म्हणले.
आहे की त्यांचा सीन, पण तो
काय झालं?
डॉक्टर चेक करते तर. थांबा थांबा नका भाऊ,
चल,
थांबायला लावले बाहेर.
हा ट्रीटमेंट चालू आहे.
तू काय डॉक्टर लागून गेला का? तर बाजूला या. चांगला आहे बाळ्या, नालायकांनो काळजी घेता येत नाही त्याची.
भाऊ काळजी तर घेतली की.
चला
गालफड दुखत असली तर डॉक्टरांना दाखवा आताच.
पप्याला का तू अडवलं पण मी काहीच बोललो नाही.
त्या हरभरा कुठं वजन कमी होतं?
मी काय म्हणतोय, बरं तिथंच घ्या, म्हणजे गाणं आतमध्ये झोपलाय आणि बाहेर चर्चा होती अण्णाला.
टाक खाली या, टाक खाली या सगळे.
ए अण्णाला फोन करा, अण्णाला म्हणा भरतच्या घरी या.
टाकी खालीच बसल्यात ती.
तुम्ही घेतला का? कच्चा ताबा मी गोळा करतो. कर, कर, कर गोळा. दारू सुटली, आपल्याला चांगला पैसा पण यायला लागला. त्या देवऋषीने काय सांगितलं ध्यानात आहे ना आपल्याला? हो, दोन नरबळी द्यायची
कट कट कट. ए थांब थांब. का नाही की तिथं जागेवर खाली बसला तरी चालेल.
नाही, इतक्या लांब असं फिरवून लावायचं ना. होय, आता ह्यांचं कसं घेणार आहे? ठीक आहे, ह्यो कॅमेरा आहे ना.
हाय बरं. सतीश मामा, तुम्ही काय पाटील माझे एवढं
पूर्णच कंटेंट
मालक काय झालं एवढं का?
सांगा बरंच मला सांगा, मला समजा घाबरलेलो आहे आपके बस.
आता तुम्ही घाबरलाय तुम्ही. सतीश विचारतो तेवढ्यात मी येतो.
हां
आणि सतीश मला म्हणेल, अहो बाळासाहेब बघा ना मालक किती घाबरला ते आमचं.
काय झालं काय सांगा लगेच.
मी नाही ना बरं दादा.
हा
सतीश.
मला तर लय घाबरलाय तुम्ही.
हां हां
मला सतीश तू रानात जा. नाही सत्या माझ्या पैसे थांब, माझ्या पैसे नाही, आम्हाला नाश्त्याला जायचंय. सतीश तुझा नाही नाही सत्या मला सोड नको सत्या, बाळासाहेबांना घरी लावू.
दुर्गानं कोंबडा कापलाय.
हा
जेवायला बोलावले तुम्हाला, लय दिवस झाला नाही जेवायला.
बर
त्याला सोडत नाही.
हा
बरं.
एंड काय
अरे पण मला बोलवायचं नव्हतं फोन करून. बरं एक काम कर आता, तू रानात जा.
आता जेवलं नाही का अजून?
नाही नाही, रानात कशाला, त्याला कशाला रानामध्ये नको जाऊन.
किक मध्ये घ्या ना, किक मध्ये घ्या, किक मध्ये. रानात म्हणलं की तुम्ही ताडके होत, त्याला कशाला रानात?
टोटो
तीच तर म्हणतो, टू टू शॉट लावला असं.
टोटो लाव म्हणजे काय होईल, जरी हसलं तर ते टोटो घे.
हा टू टू घ्या ना इकडं. नाही नाही, ह्या अँगल घेऊन आणि ह्या अँगल म्हणजे बरंच.
हा तीच म्हणतोय की.
ठीक आहे, बाहेर फक्त सगळ्यांनी सायलेन्स.
हो बोल का मायका बरं काका.
सायलेन्स.
अरे छोट्या बोल का तुम्ही पण.
रोल साऊंड. डोळा बंदच आहेत ना माझं.
रोलिंग.
डोळ
लगेच पुरावं लागल.
कट.
पैसे मी देतो रानात, पैसे नाही, पैसे मी देतो.
पैशाची का काळजी करा.
हा ए तू कधी या?
नाही यावं लागेल, यावं लागेल.
आणि अण्णा बाळासाहेब उरल्यावर आपल्याला त्याच्यानं रोलर पण फिरवावा लागेल.
जास्त चारा बाहेर येऊ फक्त, जास्त चारा बाहेर येऊ.
लास्ट लास्ट घ्यायची गरज आहे परत.
नाही, एक मिनिट एक मिनिट, लास्ट कसली एक मिनिट सांगतो बरं का.
अरे हर्षू.
म्हणजे सर या ठिकाणी छोट्या नाही का कोणावर तरी मला धरायला पाहिजे असं दंडाला इकडे इकडे कोण आहे
हा सर तुम्हाला धरलं होतं की
धरलं नव्हतं आता कोणाला.
हाताला धरायचं आणि मग मी असं करणार आणि जाणार मग.
धरलं. नीट सांग की काय अण्णांनी केलंय.
थोडं पुढे, थोडं पुढे या. एक फूट तिकडे इकडे असं पुढं.
चला अण्णा परत येईल
तुम्ही पण थोडं पुढे.
मी अण्णा म्हणतो, अण्णा आला म्हणजे अजून एक होता. आणि
बॅटरी चार्ज घरी.
आता नीट समजून व्यवस्थित.